नमस्कार, तुमच्या आमच्या कुकिंग शोमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण झटपट तयार होणारी अंडा मॅगी कशी बनवायची याची रेसिपी पाहणार आहोत. तर चला मग रेसिपी बनवण्यास सुरुवात करूया. त्यासाठी येथे मी दोन इपी मॅगी घेतली आहे. येथे मी दोन मॅगीसाठी दोन अंडे घेतले आहेत. आता आपण मॅगी बनवण्यास घेऊ. त्यासाठी येथे मी फ्राय पॅनमध्ये एक टेबलस्पून तेल गरम होण्यासाठी ठेवले आहे. आपले तेल चांगल्या प्रकारे गरम झाल्यानंतर आता आपण यामध्ये बारीक कट करून घेतलेल्या चार ते पाच लसूण पाकळ्या, दोन बारीक चिरून घेतलेल्या हिरव्या मिरच्या. आता आपण हे सर्व एक सेकंदापर्यंत चांगल्या प्रकारे तळून घेणार आहोत. याआधीसुद्धा मी मॅगीच्या वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपी तुमच्यासोबत शेअर केल्या आहेत, त्यांची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तुम्ही जाऊन चेक करू शकतात. आपल्या लसूण व हिरवी मिरची चांगल्या प्रकारे तळून झाल्यानंतर आता आपण यामध्ये बारीक कट करून घेतलेला एक मीडियम साईजचा कांदा टाकून घेणार आहोत. आता आपण या कांद्याला छान प्रकारे गुलाबी रंग येईपर्यंत तळून घेऊ. आता आपल्या कांद्याला छान असा गुलाबी रंग येण्यास सुरुवात झाली आहे. आता आपण यामध्ये बारीक कट करून घेतलेली शिमला मिरची टाकून घेऊ व हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. आता आपण या शिमला मिरचीला दोन मिनिटांपर्यंत चांगल्या प्रकारे तळून घेणार आहोत. शिमला मिरची चांगल्या प्रकारे तळून झाल्यानंतर आता आपण यामध्ये एक टेबलस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर, चवीपुरते मीठ, एक टेबलस्पून टोमॅटो सॉस किंवा टोमॅटो केचप. आता आपण यामध्ये थोडेसे पाणी टाकून हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हे सर्व चांगल्या प्रकारे तळून झाल्यानंतर आता आपण यामध्ये दोन ग्लास पाणी टाकून घेणार आहोत. ही मॅगी करताना थोड्याशा पाण्याचा वापर जास्त प्रमाणात करावा लागतो. आता आपण आपल्या या पाण्याला छान प्रकारे उकळी येऊन देणार आहोत. आता आपल्या या पाण्याला छान अशी उकळी आली आहे. आता आपण यामध्ये मॅगी टाकून घेऊ. मॅगी टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेणार आहोत. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण यामध्ये मॅगीसोबत आलेला मसाला टाकून घेणार आहोत. आता आपण यामध्ये दोन मॅगी मसाल्याचे पाऊच टाकून घेऊ. तुम्हा सर्वांना जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर रेसिपींना लाईक करा आणि शेअर करा व अशाच नवनवीन रेसिपींसाठी आपल्या कुकिंग शो रेसिपी या चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबत शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या येणाऱ्या नवीन रेसिपींचे नोटिफिकेशन सर्वात पहिले मिळेल. मसाला टाकून झाल्यानंतर आता आपण ही सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ.
हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण या कढईवर झाकण ठेवून ही मॅगी सत्तर ते ऐंशी टक्के चांगल्या प्रकारे शिजवून घेणार आहोत. पाच मिनिटांनंतर आता आपण कढईवरचे झाकण काढून घेणार आहोत व हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण घेतलेले अंडे फोडून घेऊ. येथे मी एक अंडे फोडून घेतले आहे. आता आपण हे अंडे मॅगीवर टाकून घेऊ. अशाच प्रकारे आता आपण दुसरे अंडेसुद्धा मॅगीवर टाकून घेऊ. अंडे मॅगीवर टाकून झाल्यानंतर आता आपण या अंड्यावर चवीपुरते मीठ टाकून घेणार आहोत. त्याचसोबत काश्मीरी लाल मिरची पावडर. आता आपण या कढईवर झाकण ठेवून आपली मॅगी व अंडे चांगल्या प्रकारे शिजवून घेणार आहोत. पाच मिनिटांनंतर आता आपण कढईवरचे झाकण काढून घेऊ व आपली मॅगी चांगल्या प्रकारे शिजली आहे का एकदा चेक करून घेऊ. आता आपली मॅगी चांगल्या प्रकारे शिजली गेली आहे. आता आपली झटपट तयार होणारी अंडा मॅगी बनवून तयार आहे. रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.